नगरपालिकेच्या वतीने नाटकी नाल्याची साफसफाई युद्ध पातळीवर, मुख्य अधिकारी राहुल वाघ यांचे नागरिकांनी मानले आभार. तर यापुढे कत्तलखाना तसेच चिकन मटन मच्छीवाल्यांनी उघड्यावर किंवा नाटकी नाल्यामध्ये दुर्गंधी होईल असे कृत्य करू नये, नागरिकांचा इशारा. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती नाटकी नाल्यासंदर्भातली. प्रेक्षकांनो, काही दिवसापूर्वी संगमनेर शहरातील सुकेवाडी रोड, चांदसावली नगर, पुनर्वसन कॉलनी, रहमतनगर, मौलाना अब्दुल कलाम आझाद मंगल कार्यालयाच्या पाठीमागचा भाग या ठिकाणच्या नाटकी नाल्यामध्ये खाटीखाना असेल, चिकन मटन मच्छीवाले असतील, यांच्या वेस्टेज मटेरियलमुळे शहरभरात दुर्गंधी पसरली होती आणि त्याचा त्रास हा सर्वसामान्य जनतेला होत होता. त्यामुळे काही सामाजिक कार्यकर्त्यांनी न्यूज एन एम पीच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया व्यक्त करत संगमनेर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी राहुल वाघ यांचे लक्ष केंद्रित करत प्रसारित बातमीची दखल घेऊन संगमनेर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी आज रोजी सुकेवाडी रोड, चांदसावली नगर, पुनर्वसन कॉलनी या ठिकाणी त्वरित यंत्रणा कामाला लावली आहे. तर नाटकी नाल्यामध्ये साचलेली घाण फॉकलँड, अग्निशमन, ट्रॅक्टर अशा मोठ्या प्रमाणावर यंत्रणा लावत काम युद्ध पातळीवर सुरू केलेले आहे. त्यामुळे संगमनेर नगरपालिकेत कुठलेही नगरसेवक, लोकप्रतिनिधी नसताना देखील आपली भूमिका बजावण्यात तत्पर असलेले सीओ साहेब म्हणजेच मुख्य अधिकारी राहुल वाघ यांचे स्थानिक नागरिकांनी तोंड भरून कौतुक करत नाटकी नाल्याच्या दुर्गंधीपासून सुटकेचा मोकळा श्वास घेतला आहे. तर लवकरच रहमतनगर मौलाना अब्दुल कलाम आझाद मंगल कार्यालयाच्या पाठीमागीलचा भाग देखील स्वच्छ केला जाईल, अशी माहिती यावेळी नगरपालिकेचे अमजद पठाण आणि मुस्ताक शेख यांनी दिली आहे. तर स्थानिक नागरिकांनी यापुढे कत्तलखाना तसेच चिकन मटन मच्छीवाल्यांनी उघड्यावर किंवा नाटकी नाल्यामध्ये दुर्गंधी होईल असे कृत्य करू नये, अन्यथा सर्व कत्तलखाने, चिकन मटन मच्छी अशा दुकानदाराविरोधात आंदोलन छेडले जाईल, असा थेट इशारा देखील दिला आहे. Bureau report, news N M P.